नमस्कार मित्रांनो, मी Jadugar Haridas आणि आज एक अनोखी जादूची ट्रिक घेऊन आलोय सर्वांसमोर. जादुई चक्कूची ट्रिक. या उभ्या आणि आडव्या अशा मी चार चार चक्कूंच्या लाईनी केलेल्या आहेत आणि टोटल आकडा किती होतोय तर 4 4 4 असं 12. आडवी लाईन 12 चक्कूंची आहे आणि उभी लाईन पण 4 4 4 अशी 12 चक्कूंची आहे. टोटल हे 12 चक्कू आहेत आणि हे 12 चक्कू. उभी लाईन 12 आणि आडवी लाईन 12 चक्कूची. आता जादू काय होते आपण बघणार आहोत, कशा पद्धतीने जादूची ट्रिक कार्य करते. वैज्ञानिक सत्य हा या आडव्या लाईन मधला एक चक्कू मी साईडला काढलाय. आता या लाईन मध्ये 11 चक्कू झाले, तर ह्यातला मी काय केलं, इथं एक चक्कू ठेवला. आता ह्या आडव्या लाईन मध्ये परत 12 चक्कू झाले, 4 5 आणि 3 असे हे 12ची लाईन झाली. आणि एक चक्कू साईडलाच काढलेला आहे मी आणि ही लाईन सुद्धा 12चीच आहे, 4 5 आणि 3. हे अशा पद्धतीने 12ची लाईन कायम राहिली आणि एक चक्कू मी बाजूला काढला. आता यातला दुसरा चक्कू पण मी बाजूला काढतोय. अशा पद्धतीने दोन चक्कू साईडला ठेवलेत मी इकडे आणि त्या चक्कू मधला इथं चक्कू मी ठेवला. आता परत 12चीच लाईन झाली, 6 3 आणि 3 हे असे मिळून 12 झाले आणि या उभ्या लाईनला सुद्धा ते 12च आहे, 4 6 6 आणि 4 10 आणि हे 2 12. अशा पद्धतीने दोन साईडला चक्कू आहेत. अजून आता आणखी एक ह्यातला एक चक्कू मी साईडला काढून ठेवतोय आणि यातला एक चक्कू मी इथं मध्ये ठेवतोय. आता हे 7 झाले, 7 आणि 3 10 झाले, 10 आणि 2 12 झाले. आडवी लाईन 12ची कंप्लीट आहे आणि उभी लाईन पण 12ची कंप्लीट, 7 3 आणि 2 असे 12 राहिले. ह्याच्यातला टोटल संख्येमधले मी तिसरा 3 चक्कू बाहेर काढले. अजून एक चक्कू जर मी बाहेर काढला तर 12ची लाईन राहते का बघूया आपण. 3 मधला मी हा चक्कू इकडे ठेवला आणि ह्या चक्कू मधला इथं. आता मधल्या चौकोनामध्ये किती राहिले चक्कू तर 6 आणि 2 8, म्हणजे हे 8 8 आणि हे 2 10, 10 आणि 2 12. आडव्या लाईन मध्ये परत एकदा 12 चक्कू राहिले आणि उभ्या लाईन मध्ये पण 12 चक्कू राहिले, 8 2 आणि 2 12. आणि 4 चक्कू मी या चक्कूमधून साईडला काढले. अजून बघू आपण, अजून एक चक्कू मी साईडला काढतोय. टोटल बाजूला काढलेले मी 5 चक्कू आहे आणि या चक्कू मधला इकडे एक चक्कू मी ठेवला. आता टोटल आपण करूया परत. 3 आणि 3 6 आणि 3 9, 9 आणि 2 11 आणि 1 12. अशा पद्धतीने परत हे 12ची लाईन राहिली आणि उभी पण 12चीच लाईन आहे. कोणत्याही प्रकारचं याच्यामध्ये हातचालाकी नाही, जादुई ट्रिक आहे. आपण ही घरी करू शकता, पाहू शकता कशा पद्धतीने <coughs> जादू आणि विज्ञान काम करतं. आता अजून एक याच्यामधला हा चक्कू मी काढतोय बघा. ह्या दोन मधला मी एक चक्कू इकडं साईडला काढलाय, 6 चक्कू मी बाजूला काढले आणि ह्या चक्कू मधला इकडचं ह्या लाईन मधला इथला इथं एक बॉक्स मध्ये मी ठेवलेला आहे. टोटल आता बघा 12ची बेरीज अजून पण लागते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि हे 2 12 आणि हे 10 आणि हे 2 12. हे अशा पद्धतीने ही ट्रिक कार्य करते. जादू आणि विज्ञान यामधलं शास्त्रीय सत्य रहस्य आपल्या समोर मांडण्याचा मी प्रयत्न केला चक्कूंच्या मदतीने. आपण ही वेगवेगळ्या फळांच्या मदतीने अशा पद्धतीने ही ट्रिक मांडू शकता, करू शकता किंवा साधे खडे घेतले तरीही चालतील. खडे मांडायचे 4 4 4 उभ्या आणि आडवा आणि एक एक खडा साईडला काढून एक खडा ऍड करत राहायचं. अशा पद्धतीने जर जादुई ट्रिक आवडली असेल तर Jadugar Haridas चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणि अशाच नवनवीन ट्रिक्स पाहण्यासाठी Jadugar Haridas चॅनल जॉईन करा. धन्यवाद.